नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीससाठी मी Pragati Phatak नागपूरहून लघुकथेचं वाचन करते आहे. लघुकथेचं शीर्षक आहे Manasvi. सुमन स्वभावाने गोड आणि टापटीप राहणीमान यामुळे सगळ्यांच्या नजरेत भरत असे. अशातच तिला माधवचं स्थळ चालून आलं. माधवने लगेचच होकार दिल्यामुळे सुमन माधवचं लग्न घाईतच झालं. दिवस आनंदात जात होते आणि सुमनला बाळाच्या आगमनाची चाहूल लागते. सुमन माधवच्या संसारवेलीवर पियूरूपी सुंदर फुल मलतं. सुमनच्या गुणी स्वभावामुळे ती सासरी अत्यंत लाडकी असते. मन होई फुलांचे थवे रंग हे नवे असं गाणं गुणगुणतच ती स्वयंपाक करायची. काय करू नि काय नको असं तिला वाटायचं. संध्याकाळी माधव घरी येतो. गप्पा गोष्टी करता करता अचानक, किती अडाणी आहेस तू, इतर बायका बघ कशा स्मार्ट आहेत. खरं तर माधवने गमतीत म्हटले होते, पण सुमनला ते बोलणे मनाला लागले. तशी ती टापटीप होती, कामही टापटीप होते, पण तिचे शिक्षण माधववर प्रभाव पाडू शकले नसल्याने तिचा आत्मविश्वास हरवत चालला होता. माधवच्या प्रत्येक बोलण्यातनं त्याला आपण नको आहोत अशी तिची समजूत होऊ लागली होती. पदरी मूल नसते तर बरे झाले असते. नकळत तिची नजर रांगणाऱ्या पियूकडे गेली. एक दिवस माधव ऑफिसमधून आला तेव्हा घरी कुलूप होते. कुलूप पाहून माधवला आश्चर्य वाटलं. घरातून बाहेर पडल्यावर सुमनला तिची मैत्रीण भेटते. सुमनचा चेहरा बघून ती विचारते, काय झालं? सुमन म्हणते, अगं मनात एक खंत आहे अजून, शिकायची इच्छा आहे, स्वतःचा व्यवसाय सुरू करावा असं वाटतं आहे. अगं त्यात काय, आपण दोघी मिळून शिक्षण घेऊ व व्यवसाय सुरू करू. हस बरं आता, मैत्रीण म्हणाली. कधी घराला कुलूप तर कधी सुमन घरी. माधव गमतीने बोललेलं सर्व विसरून जातो, पण सुमनच्या मनाला अडाणी हा शब्द लागतो. वेळप्रसंगी माधवबरोबर ती फिरायला जाते. वरकरणी खूप खुश दिसते, पण अंतःकरणावर नकळत पडलेला ओरखडा तिला जाणवत राहतो. सुमन व तिची मैत्रीण पियूला आपल्याबरोबर नेऊन राहिलेलं शिक्षण पूर्ण करतात. त्याचबरोबर बेकिंग कुकिंगचं प्रशिक्षण घेतात.
एक मोठ्या कंपनीबरोबर बेकिंग प्रोडक्टचा व्यवसाय करायचं ठरवतात. कंपनीच्या मार्फत बेकिंग प्रोडक्ट कसे करायचे, त्याची गुणवत्ता तसेच प्रेझेंटेशन कसं करायचं, ग्राहक कसे हाताळायचे या सर्व बाबींवर त्यांना मार्गदर्शन दिले जाते. बेकिंग प्रोडक्टसाठी त्या दुकान घेतात. त्याच्या उद्घाटनाला माधवला बोलवतात. माधवला हे माहितीच नसतं हे दुकान सुमनचं आहे. माधव खूप आनंदात उद्घाटनाला येतो. समोर सुमनला पाहून तो आश्चर्यचकित होतो. आपली लाडकी सुमन इतकी बदलली. सर्व लोक सुमनचं व माधवचं अभिनंदन करतात, सुमनचं कौतुक करतात. हे परिवर्तन कसे असा प्रश्न माधव सुमनला विचारतो. सुमन शांतपणे म्हणते, कधी कधी गंमत जिव्हारी लागते. तुम्ही काही कारणांमुळे माझ्यापासून दूर जात आहात असं वाटत होतं. तुमच्या बोलण्यामुळे मी जिद्दीने शिक्षण पूर्ण केले व गेलेला आत्मविश्वास मिळवला. माधवला नकळतपणे झालेली चूक समजते आणि तो सुमनला तिच्या व्यवसायात व नवीन ध्येय गाठण्यास मदत करायला तयार होतो. तो तिला म्हणतो, सखे तुझ्या प्रेमाची मला जाण आहे, सखे तुझ्या प्रेमाची मला जाण आहे, माझं हृदय तुझ्याकडे गहाण आहे, तूच माझी स्वामिनी आहे.